नमस्कार, मी प्रेमलाताई वसंतराव साळे, बळवंतराव झेले हायस्कूल जयसिंगपूर या शाखेच्या माध्यमिक तांत्रिक विभागात सहाय्यक अधिव्याख्याता म्हणून कार्यरत आहे. मी जनतेचा अधिकार व जी न्यूज या सोशल मीडियावरती ही बाईट देत आहे, कारण गेल्या वर्षी लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली या संस्थेने माझी बदली सांगली हायस्कूल सांगली येथून बळवंतराव झेले हायस्कूल जयसिंगपूर येथे केली होती. या बदलीमध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या मी संस्थेच्या पदाधिकाऱ्यामार्फत मांडल्या होत्या, परंतु तरीही संस्थेने माझी बदली केली. या बदलीमुळे संस्थेने माझ्यावरती अन्याय केला आहे अशी भावना माझ्या मनात निर्माण झाली. माझी बदली करून माझ्यावरती अन्याय केला आहे या रागापोटी मी संस्थेचे ऑनररी सेक्रेटरी माननीय सुहासजी पाटील साहेब यांच्याबद्दल अनावधाने रागापोटी आपल्या चॅनेलला बाईट दिली. त्याबद्दल मी संस्था व माननीय सेक्रेटरी साहेब यांच्याकडे दिलगिरी व्यक्त करते, तसेच क्षमाही मागते. तसेच माझी बदली रद्द होण्याबाबत विविध शासकीय कार्यालयाकडे तक्रारी अर्ज दिले होते, ते सर्व अर्ज मी मागे घेत आहे व संबंधित कार्यालयास तसे कळविलेही आहे.